कल्पतरू हाॅस्पिटल व स्पर्श फाउंडेशन तर्फे मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन. कल्पतरू हाॅस्पिटल व स्पर्श फाउंडेशन तर्फे मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन अकरा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, रामबाग लेन दोन, कल्याण पश्चिम येथे करण्यात आले. या शिबिरात आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या. यामध्ये जनरल फिजिशियन सल्ला, फिजिओथेरपी सल्ला, हाडांच्या तज्ज्ञांचा सल्ला, डोळ्यांची तपासणी इत्यादींचा सहभाग होता. सोबतच या शिबिरात रक्तदाब, हृदयगती, ऑक्सिजन पातळी, श्वसन गती इत्यादी महत्त्वाच्या शारीरिक तपासण्या सुद्धा करण्यात आल्या. तसेच रक्त तपासणी, मधुमेह तपासणी, सीरम क्रिएटिन, युरिक ॲसिड, हाडांची घनता तपासणी इत्यादी तपासण्या देखील करण्यात आल्या.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज रामबाग केंद्र लेन नंबर दोनमध्ये आरो महाआरोग्य शिबिर आयोजित केलं गेलं. यात सर्व सेवेकऱ्यांनी सहभाग घेतलं आणि लांबून लांबून सुद्धा बरेच लोक याचा उपयोग घेण्यासाठी आले. आता यात रक्तदाब, बऱ्याचशा चाचण्या करण्यात आल्या, ज्यात डेंटल तपासणी, आर- डोळ्यांविषयी काही असेल ते आणि जॉईंट पेन वगैरे, कॅल्शियमचं, असे बरेचशा तपासण्या डॉक्टर करत आहेत. डॉक्टर देखील खूप छान आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंट त्यांचं त्यांचं काम जे योग्य पद्धतीने करत आहे. आणि अ, सांगायचं असं झालं की सेवेकऱ्यांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाभला, त्याबद्दल सर्व सेवेकऱ्यांचे आणि आलेल्या सर्व चेक करणाऱ्यांचे मनापासून आभार. असंच केंद्रातर्फे नवनवीन कार्यक्रम आयोजित करण्यात येतील आणि तुम्ही नक्कीच रामबाग ल- लेन नंबर दोन केंद्रात सहभागी हो व्हात जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. D R M news YouTube चॅनलवर जाहिरातींसाठी स्क्रीनवर खाली दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क करा.